आज आपण करतोय छानपैकी भरलेली भेंडी. बेसन घालून आपल्याला छान अशी चटपटीत भेंडी करायची आहे. तर त्यासाठी आपण भेंडीचे आपल्याला कडेचं काढून घ्यायचं आहे, म्हणजे देठ काढून घ्यायचे आहे त्याचे. आणि हे बघा, हे मी छानपैकी स्वच्छ धुवून छान अशी कोरडी करून घेतलेली आहे. बिलकुल त्यात त्याच्यामध्ये पाणी राहायला नको. तर त्यानंतर आपल्याला त्याला भेंडीला मधोमध चिरा पाडून घ्यायची आहे. एक एक चीर अशी पाडून घ्यायची आहे चाकूने. आणि आपल्याला घेताना भेंडी खूप मोठी नाही घ्यायची, छोटीशी घ्यायची, म्हणजे ते मसाला भरायला छान होते आणि ती पटकनही शिजते. ही बघा, मस्तपैकी कोवळी भेंडी मी घेतलेली आहे. तर ह्या अशा प्रकारे आपण सर्व भेंडीला चीर करून घेतलेले आहे मधोमध. तुम्ही बघू शकता छान कोवळी आहे आणि त्यातलं बीसुद्धा अगदी बारीक आहे. तर आता आपण पुढची स्टेप करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, एक पाव भेंडीसाठी मी इतकं साहित्य घेतलेलं आहे. एक मोठा चमचा टेबलस्पून भरून धन्याची पावडर घेतलेली आहे आणि तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट एकत्रच आहे. आणि काळं मीठ घेतलेलं आहे आणि चार चमचे मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, म्हणजे छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. गरम मसाला घेतलेला आहे छोटा अर्धा चमचा आणि छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे, ती पण अशी रवाळ अशी कुटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हिंग लागणार आहे थोडासा. आणि चला आता आपण पुढची स्टेप करूया. सर्वात आधी आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप असं काहीही न घालता कोरडं आपल्याला छान असं सुगंध येईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अगदी गॅस फ्लेम आपण लो ठेवलेले आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला बेसन पीठ इथे घालायचं नाही, नाहीतर नुसतं बेसन खाल्ल्यासारखं लागेल. तर आपल्याला फक्त कोटिंग होईल इतकंच बेसन घ्यायचं आहे. त्यामुळे मी चार टेबलस्पून इथे एक पाव भेंडीसाठी घेतलेलं आहे आणि तेवढं पुरेसं आहे. हे बघा, आपलं बेसन भाजून झालेलं आहे. पाच सहा मिनटं लागलेले आहे भाजायला आणि ते थंडसुद्धा झालेलं आहे. आता आपण हे सर्व मसाले घेतलेले आहे, हे याच्यामध्ये ॲड करूया. ओवा घेतलेला आहे तो आपण हाताने चोळून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद आणखी येतो. आणि धनेपूड घातलेले आहे. हवे असेल तर तुम्हाला तुम्ही जिरेपूडसुद्धा घालू शकता. गरम मसाला घातलेला आहे. आमचूर सॉरी आमचूर पावडर इथे घ्यायची आहे. मी अर्धा चमचा घेतलेला आहे छोटा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता हे सर्व साहित्य. आणि तिखटसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार ठेवावं. मी अगदी लिमिटेड स्पायसी करणार आहे, म्हणजे जास्त तिखट नाही करणार आहे. तर आता हे सर्व मसाले आपले घालून झालेले आहे. हे मी इथे काळं मीठ घातलेलं आहे, आपल्याला साधं मीठ नंतर घालायचं आहे. आणि आता आपल्याला इथे दोन साधारण टेबलस्पून आपल्याला इथे तेल घालायचं आहे आणि हे छानपैकी असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण चमच्याने करूया, नंतर हाताने करूया, पुन्हा छान असं मिक्स होईल तर. आणि हे मिक्सर आपल्याला मस्तपैकी कोरडं ओलसर कोरडं असं ठेवायचं आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता छान असं आपलं हे तयार झालेलं आहे मिश्रण. तर हा असा मस्त झटपट तयार होणारा मसाला झालेला आहे आणि हा आता आपण आता भेंडीमध्ये भरूया. तर हे बघा, हे आपल्याला ह्या आपण चिरा पाडलेला आहे भेंडीला, ह्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. जास्त पण आपल्याला इथे तेल वापरायचं नाही आहे, नाहीतर मग ते भेंडीच्या बाहेर येईल किंवा ते भेंडीला मसाला सुटून जाईल. तर आपण हा थोडा थोडा मसाला आपल्याला भेंडीच्या खूप बाहेर येणार नाही असा आपल्याला इथे भरायचा आहे. जर वाटलंच उरला तर वरूनसुद्धा आपल्याला इथे लावायचा आहे. तर आता हे आपण अशा प्रकारे सर्व भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊया. आणि हा एवढा मसाला केलेला आहे, हा बरोबर एक पाव भेंडीला पुरलेला आहे. हे बघा गाईज, आता इथे आपल्या सर्व भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण फ्राय करूया. फोडणीसाठी मी इथे गोडं तेल घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सरसोचं तेलसुद्धा वापरू शकता. तर आपण आपल्या आवडीनुसार इथे घेतलेलं आहे. मी इथे दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा आणि जिरे घालायचे आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, अगदी पाव चमचा, आणि हिंग घालायचं आहे. आता हे आपलं सर्व घालून झालेलं आहे आणि वरून आपण मसाला भरून ठेवलेले आहे भेंडी, ती आपल्याला इथे घालायची आहे. तर हे बघा, आता ही भेंडी आपण ह्यामध्ये घालूया. फोडणीसाठी पुन्हा आपण मसाले ॲड केलेला आहे थोडेसे, म्हणजे आणखी त्याला टेस्ट येईल. तर आता आपण थोडंसं मीठ वरून घालूया, साधं मीठ, कारण काळं मीठसुद्धा आपण घातलेलं आहे अगोदर. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता सध्या आपला गॅस मीडियम ठेवलेला आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स केल्यानंतर एक दोन मिनिट, त्यानंतर आपल्याला गॅस फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला भेंडी शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे आणि मधून मधून चेकसुद्धा करायचं आहे. तर आता हे आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला इतकं पण त्याला ढवळायचं नाही की ती भेंडीतला मसाला बाहेर येईल, तर आपल्याला भेंडीतला मसालाही तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे अगदी हलकं हलकं ढवळून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि मधून मधून चेक करूया.
तर आता हे बघा, आठ नऊ मिनटं झालेले आहे. अगदी लो फ्लेमवर भेंडी आपली शिजलेली आहे की नाही तेही आपण चेक करायचं आहे. आणि त्यानंतर भेंडी भेंडीला असं चिकटपणा येऊ नये म्हणून थोडंसं आपल्याला इथे लिंबू घालायचं आहे. आमचूर पावडर पण आपण घातलेले आहे, तर ते बघून इथे लिंबू घालायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर लिंबू जास्त घाला किंवा कमी घातलं किंवा नाही घातलं तरी चालेल. तर आता पुन्हा एकदा आपण अगदी हलक्या हाताने मिक्स केलेले आहे आणि त्यानंतर अगदी दोन तीन मिनटासाठी आपल्याला गॅस फ्लेम हाय ठेवायची आहे आणि भेंडी चांगली हलक्या हाताने परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर तुम्ही आता बघू शकता छान अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. कलरसुद्धा भेंडीचा हिरवाच राहिलेला आहे, बिलकुल बदललेला नाही आणि मसालासुद्धा खूप असा बाहेर आलेला नाही, म्हणजे वरूनसुद्धा त्याला छान असं कोटिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरून आता आपण आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घालू शकता. ही बघा, ही अशी आपली झटपट चटपटीत भेंडी तयार झालेली आहे, भरलेली भेंडी. ही आपण संध्याकाळच्या जेवणाला करू शकतो किंवा दुपारच्याही जेवणाला करू शकतो. डब्यामध्ये न्यायलासुद्धा छान आहे. तर अशी ही आपली चटपटीत झटपट अशी भेंडी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया. तो मैत्रिणींनो, तुम्ही तुम माझा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही बघितला त्याबद्दल धन्यवाद. असेच छान छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही Tasty Nation चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला अपलोड झाले की लगेच नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.